विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. buldhana जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात असलेल्या देव्हारी गावाचं पुनर्वसन होत आहे. मात्र या गावकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीचा मोबदला देताना त्यातून 10% नजराणा रक्कम कपात करण्याचे आदेश धडकल्यामुळे गावकरी भयभीत झाले आहेत. असा कुठलाही आदेश नसल्यामुळे आम्हाला आमच्या शेतजमिनीचा पूर्ण मोबदला द्यावा, कुठलीही रक्कम कपात करू नये, अन्यथा आम्ही जमिनीचा ताबा सोडणार नसल्याचा पवित्रा गावकऱ्यांनी घेतला आहे.
buldhana जिल्ह्यातून जाणाऱ्या अजिंठा पर्वतरांगेच्या बाथा जंगलाला 1997 साली शासनानं ज्ञानगंगा अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. या अभयारण्यात देव्हारी हे गाव पूर्वीपासून वसलेलं आहे. या गावाची लोकसंख्या 750 असून 205 घरं आहे. वन्यजीवांच्या अधिवासासाठी हे गाव बाधक ठरत असल्यानं या गावाचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि मागील 5 वर्षापासून पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आता हे काम अंतिम टप्प्यात असताना शासनानं भोगवटा 2च्या शेतजमिनीचा शेतकऱ्यांना लाभ देताना त्यातील 10% रक्कम कपात करण्याचा निर्णय घेतलाय आणि तशी नोटीस गावात लावण्यात आली. त्यामुळे गावकरी संभ्रमात असून आम्हाला पूर्णपणे मोबदला देण्यात यावा, कुठलीही रक्कम कपात करू नये अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आमच्या गावाचं जे पुनर्वसन चालू आहे तब्बल याला 5 वर्ष झालेत. 5 वर्षामध्ये त्यांनी आतापर्यंत जी 10% कपात जी आता त्यांनी एकाएकी ती नोटीस लावली किंवा ते यादी प्रसारित केली, ते यादी या अगोदर गावातल्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारची नोटीस न लावता त्यांनी एकाएकी ती कपात करण्याची यादी प्रसारित केली. त्यामुळे गाव पूर्ण भयभीत झालेलं आहे आणि 10% कपात रक्कम होणारच नाही असा 2017मध्ये शासन निर्णय निघालेला आहे. तरीही डिपार्टमेंट आमच्यासोबत ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते, तर यांनी थांबवावी, अन्यथा यांना यांचे परिणाम भोगावे लागतील आणि आम्ही यामधून पुनर्वसन होणार नाही किंवा 10% कपात असेल तर.
मग या ठिकाणी आमचं आज नुकसान होते. 15 दिवसात जर गाव उठवायचं असेल, कोणाला हा सर्वे जर मान्य असेल, मग आम्ही काय करायचं? आतापर्यंत ज्या बाया विधवा झालेल्या आहे अजून त्यांच्या डॉक्युमेंट सुद्धा ह्या ठिकाणी लागू झालेले नाही. तर आमची मागणी आहे की आमच्या ज्या त्रुटी आहेत, ह्या समस्या आहे, ह्या पुनर्वसनाने ह्या डिपार्टमेंटने वन्यजीवाने ह्या पूर्ण कराव्यात आणि त्यानंतर ह्या आपल्या पुनर्वसनाला हे करावं.
तर कुठलीही रक्कम कपात न करता गावकऱ्यांना पूर्ण मोबदल्याचा लाभ देण्यात यावा असा प्रस्ताव वनपरिक्षेत्र अधिकारी वन्यजीव यांच्यामार्फत वरिष्ठांकडे पाठवण्यात आल्याची माहिती buldhana वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड यांनी दिली.
याच्यामध्ये जी शेती मूल्यांकन आहे, गावकरी जे लाभार्थी आहेत त्यांच्या शेती मूल्यांकनाची जी आपण परिगणना केली होती त्यावेळेला शासन निर्णयाच्या तरतुदीप्रमाणे 10% आपण शासनाला नजराणा म्हणून कपात केली होती. परंतु गावकऱ्यांची सुद्धा हरकती होत्या आणि आपण सुद्धा यापूर्वीच शासनाला सदर तरतूद रद्द करण्याबाबत पत्रव्यवहारसुद्धा आपल्या वरिष्ठ कार्यालयाने केलेला आहे. तरी कालच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यासोबत सुद्धा या विषयावरती चर्चा झाली आणि आम्ही हा असा निर्णय घेत आहे की 10% जी रक्कम आहे तर ती कपात न करता त्यांना पूर्ण जी व्हॅल्युएशन आहे त्यांचं तर ते देता येईल याबाबत आम्ही सकारात्मक.